आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. आचार्य अत्रे प्रतिष्ठान पुरंदर राज्यस्तरीय साहित्य पत्रकारिता व कलाकार पुरस्कार जाहीर. हा पुरस्कार प्रदान कार्यक्रम 13 जून रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन सासवडमध्ये पार पडणार आहे. 13 जून आचार्य अत्रे स्मृती दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर व महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड यांच्या संयुक्त विद्यमाने 55वा स्मृतिदिनानिमित्त आचार्य अत्रे साहित्य पुरस्कार डॉक्टर संगीता बर्वे, आचार्य अत्रे पत्रकारिता पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार जयंत माईनकर व आचार्य अत्रे कलाकार पुरस्कार ज्येष्ठ दिग्दर्शक केदार शिंदे यांना देण्यात येणार असून, या पुरस्कार वितरणासाठी आचार्य अत्रे स्मृती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट बाबुराव कानडे, प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय सहकारी बँकेचे चेअरमॅन CA Bhausaheb कड हे उपस्थित राहणार असून वरील पुरस्कार वितरण समारंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन या ठिकाणी पार पडणार आहे, असे आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय विजयराव कोलते यांनी सांगितले. यावेळी मराठी साहित्य परिषद सासवड शाखेचे अध्यक्ष अण्णासाहेब खाडे, त्यांचे सचिव शांताराम पोमन, बंडू काका जगताप, कुंडलिक मेमाने, वसंत ताकवले, डॉक्टर राजेश दळवी, गौरव कोलते, ॲडव्होकेट निरगुडे आदी संस्थेचे पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्त. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर व महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड यांच्या संयुक्त विद्यमाने गेली 34 वर्ष साहित्य, कलाकार आणि पत्रकारिता हे राज्यस्तरीय 3 पुरस्कार दिले जातात. या वर्षीचे पुरस्कार जाहीर करण्यासाठी आम्ही आपणास निमंत्रित केलेलं आहे. मला सांगायला आनंद वाटतो की यावर्षी साहित्य क्षेत्रातला पुरस्कार प्रसिद्ध ज्येष्ठ लेखिका डॉक्टर संगीता बर्वे यांना आम्ही जाहीर केलेला आहे. त्यांची ग्रंथसंपदा खूप मोठ्या प्रमाणात आहे. विशेषतः पियूची वही हे त्यांचं लहान मुलांच्यासाठी असणारं पुस्तक प्रचंड गाजलेलं आहे. आमच्या अत्रे प्रतिष्ठानच्या अनेक कार्यक्रमात त्यांचा सहभाग आहे, पण आचार्य अत्रेंच्या नावानं दिला जाणारा हा पुरस्कार त्यांनी स्वीकारला आहे आणि त्या पुरस्काराबद्दल त्यांनी आनंदही व्यक्त केलेला आहे, हेही सांगताना मला आनंद वाटतो. त्याचबरोबर पत्रकारिता पुरस्कार UNI यासारख्या एका अत्यंत जागतिक जगात जगप्रसिद्ध वृत्तसंस्थेमध्ये काम करणारे अनेक वर्ष, की ज्यांची पत्रकारिता जवळपास 30-35 वर्ष त्यांनी सातत्याने काम केले, असे मुंबईचे सहकारी जयंत माईनकर यांना या वर्षाचा पत्रकारिता पुरस्कार जाहीर झालेला आहे. कलाकार पुरस्कार हा फार मानाचा पुरस्कार समजतो आम्ही आणि विशेषतः आचार्य अत्रेंच्या नाटकात किंवा त्यांच्या विनोदी शैलीनं काम करणाऱ्या कलाकारांचा अधिक प्राधान्यानं आम्ही विचार करतो, पण हा काय आमचा निकष नाही. कलेच्या क्षेत्रामध्ये अत्रे दिग्दर्शक होते, निर्माते होते. महात्मा फुले चित्रपटामध्ये त्यांनी कलाकाराची भूमिका केलेली आहे. तेव्हा कलाकार, चित्रपट दिग्दर्शक, निर्माते कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कलाकारांना हा पुरस्कार देण्याची आमची प्रथा आहे. या वर्षाचा पुरस्कार आपण निर्माते आणि दिग्दर्शक केदार शिंदे यांना जाहीर केलेला आहे. केदार शिंदे यांच्याबद्दल मला एक अत्यंत मनापासून आपुलकी आहे की महाराष्ट्राचे शाहीर म्हणून ज्यांचा उल्लेख होतो, शाहीर साबळे यांचे ते नातू आहेत आणि शाहीर साबळ्यांचा पोवाडा महाराष्ट्रगीत ऐकणं म्हणजे कान तृप्त होण्याचंच काम होतं. आणि मला शासनालाही धन्यवाद द्यायचे की यावर्षी त्यांनी प्रियामूचा एक महाराष्ट्र, कोणचं जय जय महाराष्ट्र, त्यांचं प्रियामूचा एक महाराष्ट्र त्यांचंच आहे, पण जय जय महाराष्ट्र माझा हे गीत त्यांनी महाराष्ट्र शासनाने हे राष्ट्रगीत किंवा राज्याचं महाराष्ट्रगीत म्हणून स्वीकारलेलं आहे. सुरुवातीच्या काळात त्यांनी काही कडवी कमी केलेली होती, पण नंतरच्या काळात असं लक्षात आलं की एकही शब्द इकडे तिकडे करता.